ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाड येथे दत्त जयंती सोहळा साजरा. भवानीसिंह घोरपडे सरकार यांच्या उपस्थितीत नामकरण सोहळा. दत्तवाड येथे सालाबादप्रमाणे साजरा होत असलेला श्री दत्त जयंती सोहळा आजही मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
श्री दत्त जयंती सोहळ्यानिमित्त संपूर्ण दत्त मंदिर पाना फुलांनी सजावट केली होती. मंदिर परिसरात आकर्षक रंगबेरंगी रांगोळी काढून विद्युत रोषणाईने प्रकाशित करण्यात आलं होतं. या धार्मिक सोहळ्यानिमित्त स्थानिक पंडित शशिकांत जोशी, नंदू उपाध्ये व गोविंद उपाध्ये यांच्या समवेत श्री दत्त मंदिरामध्ये सकाळी सात ते नऊ या वेळेत श्रींना अभिषेक, मंत्रपठण व ग्रंथ वाचन आदी धार्मिक विधी पार पडले. त्यानंतर ठीक चार वाजता श्री दत्त भजनी मंडळ व गुरुमाऊली महिला भजनी मंडळ दत्तवाड यांचा बहारदार संगीत भजनाने रसिक भक्तवर्ग मंत्रमुग्ध झाला. त्यानंतर भवानीसिंह घोरपडे दत्तवाडकर सरकार यांच्या प्रमुख उपस्थितीत संध्याकाळी पाच वाजता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामगर्जनाने पुष्पवृष्टी करून नामकरण सोहळा पार पडला. त्यानंतर पंचारती करून उपस्थित भाविक भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आला. या सोहळ्यानिमित्त मंदिरामध्ये महिला व पुरुष भक्तांची एकच गर्दी झाल्याचं दिसून आलं. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.